श्री स्वामी समर्थ मंडळी, आज होता ट्रिपचा आपला सेकंड डे, म्हणजे आपण निघालो होतो ganpatipuleसाठी. छान इथे मी ओटी घेतली, म्हणजे नारळ आणि जास्वंदाची फुलं घेतली आणि बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलो. खूप गर्दी होती आज, कारण सुट्टी असल्यामुळे शनिवार रविवारच्या दिवशी सगळेजण बाहेर पडलेले होते, तर आम्हाला थोडीशी गर्दी मिळाली. पाऊण एक तास आम्हाला लाईनीमध्ये गेला, त्यानंतर आमचा नंबर आला. छान असं बाप्पाचं मनसोक्त दर्शन घेतलं. आजूबाजूचा परिसर मस्त असा फोटोमध्ये कॅप्चर केला. काही फोटोज तिथे आम्ही काढलेले होते. बाप्पाचं दर्शन घेऊन मग आम्ही महाप्रसादसुद्धा घेतला आणि नंतर पुढच्या प्रवासाला निघालो. बाजूलाच आहे प्राचीन कोकण. तर प्राचीन कोकणमध्ये आम्ही चिल्लरला, आमच्या दोन्ही चिल्लर पार्टीला घेऊन गेलो. त्यांना काही फोटोज वगैरे तिथे काढले, तिथले काही मी व्हिडिओज वगैरे कॅप्चर केलेले आहेत. ह्याचा लाँग व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, तो आपला नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईलच 2-3 दिवसांनी. आणि प्राचीन कोकण वगैरे बघून झाल्यावरती आम्ही गेलो मालगुंड बीचला. तिथे पण आम्ही मस्त असा अर्धा पाऊण तास फेरफटका मारला बीचवरती, बाकी काही आम्ही केलं नाही. पुढे गेलो आम्ही विनायक मंदिरला. विनायक मंदिर इतकं सुंदर मंदिर आहे. तिथला तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा ना, इतका नीट अँड क्लीन आहे. जराही कुठे घाण तुम्हाला दिसणार नाही, कुठे तुम्हाला असे काही पसारा दिसणार नाही किंवा कुठे कागद पडलेले, बॉटल पडलेले दिसणार. एवढं क्लीन हे मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर आहे. सुरुवातीला एक छोटं तळं आहे, तिथे मस्त असे मोठे मोठे मासे आहेत. हे बघत असाल तुम्ही, सुरुवातीलाच मंदिराच्या उंदीर मामा बसलेला आहे. ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे, बाजूला हनुमानची मूर्ती आहे. सुंदर असे हे प्राचीन मस्त असे मंदिर आहे प्राचीन काळातलं. आजूबाजूला मस्त हे फुलांची झाडं आहेत. त्याच्याच बाजूला ही बोट आहे, तिथे काही वस्तू आतमध्ये होत्या, त्या आम्ही बघितल्या, काही फोटोज काढला. निघालो पुढे आरेवारे बीच बघायला. संध्याकाळी सनसेटची वेळ झालेली होती, तोपर्यंत 5:30-6 वाजलेले. मस्त काही फोटो सनसेटचे घेतले आणि आरेवारे बीचवरती येईपर्यंत जवळजवळ आम्हाला 6:30 ते 6:45 वाजलेले होते. अंधार पडायची वेळ झालेली होती, पण तरी पण आम्ही मनसोक्त त्याचा आनंद घेतला. म्हणजे दोन चिल्लरनी छान असे तिथे खेळ खेळले मातीमध्ये आणि आम्ही काही फोटोज जे काढलेले होते ह्या वेळेमध्ये ते तुम्हाला लास्टला मी शेअर केलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, आमची ही सेकंड डे माझी पिकनिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चला मंडळी, पुन्हा भेटूया. बाय.